आज शुक्रवार नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू सोर प्रांतातून निघाला आणि सिदोनावरून दफाकलीस प्रांतामधून गालील समुद्राकडे परत आला. तेव्हा लोकांनी एका बहिऱ्या तोतऱ्या माणसाला त्याच्याकडे आणून आपण त्याच्यावर हात ठेवावा अशी त्याला विनंती केली. तेव्हा त्याने त्याला लोकांपासून एकीकडे नेऊन त्याच्या कानात बोटे घातली आणि थुंकून त्याच्या जिभेला स्पर्श केला आणि वर स्वर्गाकडे पाहून त्याने निश्वास सोडला आणि म्हटले, इफाथा, म्हणजे मोकळा हो. तेव्हा त्याचे कान मोकळे झाले आणि त्याच्या जिभेचा बंध लागलाच सुटून तो स्पष्ट बोलू लागला. तेव्हा हे कोणाला कळू नका असे त्याने निक्षून सांगितले. परंतु तो त्यांना जसजसे सांगत गेला तसतसे ते अधिकच हे जाहीर करीत गेले आणि ते अतिशय थक्क होऊन म्हणाले, त्याने सर्व काही चांगले केले आहे. हा बहिऱ्यांना ऐकण्याची आणि मुक्यांना बोलण्याची शक्ती देतो. चिंतन. आजच्या शुभ वर्तमानात आपण ऐकले की प्रभू येशू एका बहिऱ्या तोत्र्या माणसाला बरे करतो. प्रभू येशूची कृपा पहा. प्रभू येशूने त्याच्या कानात बोटे घातली आणि आपल्या स्वतःच्या थुंकीने त्याच्या जिभेला स्पर्श केला. हा परमेश्वराच्या प्रेमाचा स्पर्श होता. त्या माणसाच्या शारीरिक दुर्बलतेमध्ये आणि त्याचा विश्वास जागृत करण्यासाठी प्रभू येशू त्याला स्पर्श करतो, धीर देतो, आश्वासन देतो की तो बरा होईल. प्रभू येशूच्या आज्ञेच्या इफ्फाता, मोकळा हो या एका शब्दाने त्याचे कान मोकळे झाले व त्याच्या जिभेचा बंध लागलाच सुटून तो स्पष्ट बोलू लागला. संत ग्रेगरी the great सांगतात की पवित्र आत्म्याला परमेश्वराचे बोट म्हणतात. जेव्हा प्रभू येशू मूक बधिराच्या कानात बोट घालतो तेव्हा तो पवित्र आत्म्याद्वारे त्या माणसाचा आत्मा विश्वासासाठी उघडतो. परमेश्वराने आपल्या बाप्तिस्म्याप्रसंगी आपल्या कानाला आणि आपल्या ओठांना स्पर्श करून आपणास ऐकण्याची आणि बोलण्याची शक्ती दिली आहे. आपण सतत चांगले ते ऐकावे आणि रास्त ते बोलावे.